राजकीय सामाजिक क्रीडा सांस्कृतिक शैक्षणिक गुन्हेगारी जे दिसत तेज तेच दाखवतो टीव्ही व्ही नाईन प्लस परभणी लातूर वलिमा साठी जाणारा टेम्पो पलटी होऊन एकाचा मृत्यू झाला आहे तर अनेक जण जखमी झाले आहेत परभणीहून अहमदपूरला जाताना झाला अपघात परभणी जिल्ह्यातील अंदाजे साठ ते सत्तर जणांना घेऊन जाणारा टेम्पो शुक्रवार रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास कोपरा गावाजवळ गावाजवळील पाटीजवळ पलटी झाला या अपघातात प्रवासी गंभीरतेने जखमी जखमी झाल्याची घटना घडली आहे याविषयी मिळालेल्या अधिक माहितीनुसार अहमदपूर तालुक्यातील धानोरा येथे वलीमा रिसेप्शन कार्यक्रमासाठी परभणी जिल्ह्यातील नागरिक टेम्पो करून आले होते कार्यक्रम करून पुन्हा परभणीकडे जात असताना कोपरा गावाजवळील पाटी कॉर्नरजवळ त्यांचा टेम्पोचा अपघात झाला त्यामुळे टेम्पोखाली अडकून तीस जन है, चाही जन है। चा गंबीर ते चाळीस जण गंभीर जखमी झाले आहेत काही जणांची प्रकृती चिंताजनक आहे या अपघातात काहींच्या हाताला गंभीर जखम झाली तर काही जणांच्या डोक्याला पायाला मार लागण्याने ला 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 रक्तस्ताव मोठ्या प्रमाणात होत होता त्यामुळे ते गंभीर जखमी झाले आहेत काही जणांना गंभीर मार लागण्याने ला ला त्यांची प्रकृती चिंताजनक होती यात महिला नागरिक लहान मुलांचा सुद्धा समावेश आहे अहमदपूर येथील ग्रामीण रुग्णालयात तर काहींना किनगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी लातूर आणि आंबेजोगाई तर काही जणांना इतर ठिकाणी हलण्यात आले आहे या अपघातात आत्तापर्यंत एक ज एक ठार झाल्याची माहिती मिळाली आहे तर अनेक लोकांची प्रकृती चिंतनक असल्याची माहिती मिळाली आहे त्यामुळे घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे महाराष्ट्र तुडेमाडासाठी ब्युरो रिपोर्ट परभणी लातूर